15 दिवसांचा अल्टिमेट दोन्ही नद्यांवरील पूल दुरुस्ती करून रहदारीसाठी सुरू न झाल्यास जन आंदोलन करणार, अभिजित पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, शहादा. आज 30 ऑगस्ट 2025 रोजी प्रकाशा, नांदरखेडा, कर्जाई, बुपकरी, लांबोळा परिसरातील शेतकऱ्यांनी जन आंदोलन केले. येत्या 15 सप्टेंबर 2025 पर्यंत गोमाई नदी पूल व तापी नदी पूल दोन्ही नद्यांवरील पूल दुरुस्ती करून रहदारीसाठी सुरू न झाल्यास जन आंदोलन करण्याचे अल्टिमेट दिले आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा उपजिल्हाधिकारी, रस्ते विकास महामंडळाचे पदाधिकारी, प्रांताधिकारी शहादा, तहसीलदार शहादा, रस्ते विकास मंडळ नाशिक पदाधिकारी, ठेकेदार यांना चांगलेच धारेवर धरले. नागरिक खड्ड्यांनी त्रस्त झाले आहेत, रोज अपघातात होत आहेत, अपघातामध्ये मृत्यू पावत आहेत. शहादा प्रकाशा बस बंद असल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना असंख्य अडचणी येत आहेत. सदर आंदोलनाची दखल घेत दुरुस्ती करण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले. SK public voice न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा ग्राउंड रिपोर्ट.